Ma'am, सगळ्यात आधी तुम्ही खूप छान दिसताय.
Thank you.
मला एक सांगा, मंगळागौर हा कार्यक्रम तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे? कारण तुम्ही अनेक सादरीकरण केलेलंच आहेत, पण तुमच्यासाठी मंगळागौर किती महत्त्वाचं आहे?
मंगळागौर हा महत्त्वाचा आहेच, पण त्याआधी असं म्हण की एका स्त्रीने केलेली कोणतीही गोष्ट माझ्यासाठी महत्त्वाची आहे, कोणतीही. मग त्याला माझा पूर्ण सपोर्ट. आणि मंगळागौर, अरे जे तू तू करशील का त्या एक्सरसाइज ज्या करतात सगळ्या बायका, मला सांग. हां, मग तेच आहे वैशिष्ट्य आहे की बायका जे करतात, ज्या एक्सरसाइज, त्या एक्सरसाइजच होत्या त्या त्या काळातल्या, ज्या आता गाण्याच्या रूपातून आणि असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण मांडतो. आणि बायकांना मी नेहमीच सपोर्ट करत आले आहे, कारण माझी ताकद आहे असं मला वाटतं. कारण जसं मी एकटी उभी राहून स्टेजवर एवढ्या लोकांना जर मी हँडल करू शकते, टॅकल करू शकते, तर मग ह्या का नाही करू शकणार?
एक तुम्ही जेव्हा परफॉर्म करता, ठीक आहे, खाली ऑडियन्स असतो, पण जेव्हा तुम्ही ऑडियन्समध्ये असता आणि परफॉर्म बघता तेव्हा काय म्हणत असतं? कारण परफॉर्मन्स तर आपण करत असतो, कलेला वाव मिळतो, आपण एखाद्याला द्यायची असते, तेव्हा काय भावना असतात ॲज अ जज म्हणून, एक ऑडियन्स म्हणून काय असतं?
तुला खरं सांगू, हे खूप तरसतो आम्ही, कारण आम्हाला स्वतः परफॉर्म करत असतो आम्ही आणि अशी इच्छा असते की यार आम्हाला समोरून बसून बघू द्या, कधीतरी एन्जॉय करू द्या. आणि ते आज असं मला मिळतोय तो वाव, आणि मी त्याचा चान्स सोडणार नाही आहे. त्यामुळे मी खूप अशी ओरडते, मला आवडलं तर मी मोठमोठ्याने वा वा वा, मस्त मस्त, भारी, वन्स मोर वन्स मोर असं खूप ओरडते, कारण हे आम्हाला ऐकायची सवय आहे ना, आणि आम्हाला ते नाही बघत रे मिळायला, आम्ही स्वतःच परफॉर्म करत असतो. त्यामुळे असे चान्स मी नाही सोडत, मी धावत धावत जाते जिथे कुठे मला फक्त बघायला, जजिंग करायला. जजिंग करताना पण मी अशी मध्येच ओरडते, मग नंतर आठवतं की नाही मी जज आहे, जरा शांत बस.
एखादा किस्सा मंगळागौरमधला जिथून तुम्ही इन्स्पायर झाला आणि तुम्हाला वाटलं की आत्ता मला परफॉर्म करायचं?
हां, मंगळागौरमध्ये ना बायका करतात, पण त्यात ना ज्या ओल्ड एज असतात बघ खूप, ह्या आपल्या ह्याच्यात पण असतील वयस्कर आजी, लिटरली म्हणजे एक आजी होत्या आणि त्या ज्या मंगळागौरच्या वेळेस तेव्हा मी जजिंगला बसले होते, दामोदर नाट्यगृहात होतं ते, आणि मी त्यांना पाहिलं आणि त्या ज्या हावभाव आणि त्यांची जी एनर्जी होती ना, अरे बापरे, अफलातून. मी म्हटलं नाही आता नाही, आता मला हे करायचं आणि मला हे बघायचं. मी ट्राय पण करते, जमतं थोडंफार, पण मला बघायला आणि जजिंग करायला आवडतं. पण ती एक गोष्ट आहे खरंच, त्या आजी जे करत होत्या ना ते प्रेरणा घेण्यासारखं आहे आपल्या सगळ्यांना, यंगस्टर्सना.
तुमच्या मते तुमच्या आयुष्यात श्रेष्ठ वुमन, श्रेष्ठ नारी कोण आहे तुमच्या आयुष्यात?
माझी आई, माझी आई, माझ्या आईमुळे मी आहे. आज ती नाही आहे, पण आज ती असायला हवी होती. तिने हे जर का माझं वलय बघितलं असतं तर तिच्यापेक्षा म्हणजे सर्व सुखी किंवा आनंदी अशी कोण दुसरी व्यक्ती नसती. आणि तिच्यामुळे आहे मी. तिला बघून बघून जे काय शिकले ते मी शिकले. तर माझ्यासाठी श्रेष्ठ स्त्री, श्रेष्ठ वुमन माझी आई आहे.
Thank you so much.